श्री शनेश्वर देवस्थान देवरुंगपाडा येथे शनी मंदिर वर्धापन दिन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न झाला. यंदाचा 25वा वर्धापन दिन सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांनी करण्यात आला. हबप श्री दामोदर सखाराम गोडे व हबप श्री बाळाराम गजानन गोडे यांच्या पुढाकाराने या शनेश्वर देवस्थान देवरुंगपाडा येथील शनी मंदिराचा वर्धापन दिन सोहळा आयोजित करण्यात आला होता. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमांनी हा वर्धापन दिन सोहळा संपन्न करण्यात आला. यामध्ये अभिषेक, होममंत्र, महाप्रसाद, भजन, कीर्तन असे विविध धार्मिक कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी शनेश्वर देवस्थान देवरुंगपाडा येथील मान्यवरांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
या गावामध्ये परमपूज्य हरिराम स्वामी शनी मंदिर आटाली यांच्या मार्गदर्शनाने आम्हाला इथे शनी मंदिर बांधायचा योग आला. आता 25 वर्ष झाली आहे मंदिराला स्थापना होऊन. खूप गावचा सहकार्य असतो. आमचे सर्व भाऊ, सगळे सोयरे, सर्वांचं सहकार्य असतो आणि 25 वर्षापर्यंत आता पण एक व्यवस्थितपणे हा कार्य सिद्ध संपूर्णपणे आमच्या कुटुंबाचा सहकार्य असतो, त्याबद्दल धन्यवाद. हे ग्रामस्थांचं सहकार्य असतो भरपूर, म्हणजे इथे ग्रामस्थ मंडळींचं सहकार्य असतो, सर्व भाऊ लोकांचा असतो, त्याबद्दल यांना सर्वांना धन्यवाद. आता आता जे गुरुनी आम्हाला प्रेरित केले त्या हिशोबात आम्ही हा कार्यक्रम साजरा करत असतो. हरिपाठ, भजन, कीर्तन इत्यादी कार्यक्रम प्रत्येक वर्षी असतात. म्हणजे दिवसभर सकाळी 6 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत हे कार्यक्रम चालूच असतात. त्याच्याबरोबर मांगरोलचे वासुदेव महाराज गुरुवारे यांचा कार्यक्रम प्रत्येक वर्षी असतो इथे आपल्याला. त्यांचा एक मोठा सहकार्य असतो इथे आपल्याला. तर प्रत्येक वर्षी वेळेवर येऊन कार्यक्रम उपस्थित पार पडतात, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.
सर्व भाविक भक्तांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. आणि 5 ते 7 दरम्यान देवाचा अभिषेक झाला. 7 आणि 8 दरम्यान होम हवन झाले. म्हणजे त्यानंतर 12 नंतर महाप्रसादाचा. मी शनिदेवाला एकच प्रार्थना करीन, माझ्या सर्व ग्रामस्थांना आणि सगळे सोयऱ्यांना सुख शांती लाभो ही शनिदेवाच्या.